पण सगळ्या आणि बघा, आम्ही बंदूकवाले नाही आहे ना, आम्ही बदलापूर वगैरे असला आम्ही नाही. आमची पोच कुठे? मिर्झापूर TV serial बघण्यापर्यंत. आम्ही आपलं संविधान, ते त्यांनी तिथून गोळ्या घालणार, इथून आम्ही संविधान दाखवणार. तर मंत्रालयात आत्महत्या करायचा प्रयत्न करतो, ह्याच्यापेक्षा अजून काय बघायला लावणार आहे ते भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष.
काही बारामतीतील एका संस्थेचं नाव बदलून, शरद पवार साहेबांचं नाव होतं तिथं बदलून नाव त्या ठिकाणी आनंद पवार यांचं नाव देण्यात आलेलं आहे.
बारामतीत कुठली संस्था?
बारामतीत एक संस्था आहे.
लोकशाही आहे,
4 दिवस सासूचे तसे 4 दिवस सुनेचे असतात की नाही? सुनेने म्हातारी होईपर्यंत फक्त बघत राहायचं का, असं अजित पवार म्हणाले काल.
लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
ताई, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, पोहरादेवीला जात आहेत. खरं तर या आता महिन्यातला दुसरा तिसरा दौरा आहे त्यांचा.
अतिथी देवो भव. आपल्या संस्कृतीमध्ये पाहुण्यांचं स्वागत झालंच पाहिजे आणि त्यातून या देशाचे प्रधानमंत्री आहेत ते, त्याच्यामुळे आपण त्यांचं स्वागत केलंच पाहिजे. माझी एवढीच अतिशय विनम्रपणे माननीय प्रधानमंत्र्यांना विनंती राहील की तुम्ही या, पण तुम्ही आल्यानंतर 2-3 गोष्टी एक नागरिक म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून या देशाच्या प्रधानमंत्र्यांना फक्त मला कानावर घालायची आहे की महाराष्ट्रामध्ये महिलांवरचे अत्याचार आणि बलात्कार वाढलेले आहेत आणि त्याचबरोबर ह्या राज्यातला सत्तेत असलेला डेप्युटी स्पीकर, कॉन्स्टिट्यूशनल पोस्ट असलेल्या व्यक्तींनी काल आत्महत्या करायची प्रयत्न केलेला आहे. हे धक्कादायक आहे, महाराष्ट्राला न शोभणार आहे. माननीय प्रधानमंत्र्यांनी त्यांचं जे सरकार आहे त्यांच्या विचाराचं त्यांना काहीतरी मार्गदर्शन करावं.
त्यांच्या येण्यानं, त्यांच्या वारंवार येण्यानं तुमच्या जागा वाढतात असं आहे का काही?
तर हे तुमच्या मनाचा मोठेपणा
नाही, कारण सरांनी
नाही नाही नाही, याच्या आधीचा अनुभव लक्षात घेता की बऱ्याचदा तुम्ही स्वागत एवढ्या आनंदाने उत्साहाने करताय आता.
नाही. बघा, माझ्या आईने माझ्यावर काय संस्कार केलेत, अतिथी देवो भव, म्हणजे जो पाहुणा येतो वो भगवान के समान आहे. त्याच्यामुळे आपण सगळे आणि बघा, आम्ही बंदूकवाले नाही आहे ना, आम्ही बदलापूर वगैरे असला आम्ही नाही. आमची पोच कुठे? मिर्झापूर TV serial बघण्यापर्यंत. आम्ही आपलं संविधान, ते त्यांनी तिथून गोळ्या घालणार, इथून आम्ही संविधान दाखवणार.
काही सरांचाच प्रश्न.
पण ते बदलापूरचा तुम्ही आता उल्लेख केलाय, आता आणि बोपदेव विषयी बोलला आहात. बोपदेव घाटातला अनेकदा म्हणजे तुम्ही ते सगळं सांगितलंच आहे.
मी तर रोज आठवड्यातून दोनदा जाते, ती
ते चौकी, तिथे चौकी आहे हा म्हणजे काहीतरी, पण ते हा मग तिथं काय
बंद होती.
बंदच आहे ते, कंटिन्यू बंद आहे.
म्हणजे अशी ही फक्त ही सगळीच यंत्रणा बुजगाव नाही असं तुम्हाला वाटतं का पोलीस यंत्रणा?
नाही नाही, असं नाही. मी महाराष्ट्राच्या पोलिसांवर कधीच आरोप करणार नाही, कारण का महाराष्ट्राचे पोलीस हे या देशातले सगळ्यात चांगली पोलीस यंत्रणा आहे. हे माझं ठाम कालही मत होतं, आजही आणि उद्याही राहील. फार कष्ट करून परीक्षेत पास मेरिटवर होऊन पोलीस आपल्या राज्यात तयार होतात आणि ते खरंच कष्ट करतात. माझं म्हणणं आहे की जे मंत्रालय ते पोलीस यंत्रणा, तीच पोलीस यंत्रणा होती जी RR पाटलांच्या नेतृत्वामध्ये काम करत होती.
तीच पोलीस यंत्रणा आहे जी अनिल देशमुखांच्या वेळीच होती आणि तीच आत्ता आहे ना. तुम्ही डेटा बघा, माझा वैयक्तिक आरोप कुणावरही नाही, विरोधी नाही, पण तुम्ही मला विचार करून सांगा, डेटा ड्रिव्हन माहिती काढा की देवेंद्रजी जेव्हा गृहमंत्री होतात तेव्हा क्राईम का वाढतो? देवेंद्रजी जेव्हा मागच्या वेळेस मुख्यमंत्री होते तेव्हा crime capital of Maharashtra Nagpur म्हणायचे, हे मी म्हणायची नाही, मीडियामध्ये यायचे. आता क्राईम कॅपिटल नागपूरवरनं पुण्याला शिफ्ट झालंय, हा पण आरोप माझा नाही, डेटा ड्रिव्हन आपण चर्चा करूया.
ताई, कोंढवा पोलीस स्टेशन.
महिलांवर होणारे अत्याचार जे आहेत त्या संदर्भात कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विचारविनिमय झाला आणि त्यात असं म्हटलं की प्रत्येकाची एक जबाबदारी असते, मग समाज म्हणून, पालक म्हणून, शिक्षण संस्था म्हणून, सरकार म्हणून आणि पोलीस म्हणून, या सगळ्यांच्या जबाबदारीचा आपण गांभीर्याने विचार करावा आणि त्या दृष्टिकोनातनं म्हणजे हे सगळे घटक त्याला हे आहेत.
आता मी एक महिला आहे, मी खासदार आहे, मला 24/7 जॉब आहे. तुमची ही मुलगी रिपोर्टर आहे, ही पण 24 तास काम करते माझ्यासारखं. डॉक्टर जे बघत असतील हे, त्या पण 24 तास कामावर असतात. मग आम्ही महिलांनी, आम्ही तुमच्या बरोबर तुमच्या खांद्याला खांदा लावून ह्या भारताच्या जडणघडणीमध्ये, विकासामध्ये सहभागी व्हायची आमची तयारी आहे. मग तुम्ही आम्हाला अंधार आणि दिवसामध्ये रोल देणार? सरकारची नैतिक जबाबदारी नाही. हे सरकार फक्त ट्रिपल इंजिनवालं मोठे कॉन्ट्रॅक्टरसाठी नाहीये. हे नागरिक सुरक्षितता ही कुठल्याही सरकारची जबाबदारी आहे. आज यांचा आहे, उद्या आमचा असेल. पूर्ण ताकदीने आम्ही जबाबदारी घेऊ त्याची. त्या वर्दीची भीतीच राहिली नाही. आपण जरी चुकीचं केलं, ब्लड सॅम्पल बदलता येतात. हॉस्पिटलमधून, जेलमधून बाहेर ललित पाटील असणार त्याचं नाव, पळून जाता येतं, जेलमध्ये पार्ट्या करता येतात. या गोष्टी मी म्हणत नाहीये, तुमचे चॅनल दाखवतात यांच्या काळामध्ये. याचं उत्तर कोण देणार? आणि आमची जबाबदारी ही आम्ही 24 तास कामासाठी, 24 तास कामासाठी आम्ही सगळ्या महिला, तुमचे रिपोर्टर्स असतील, डॉक्टर्स असतील, हिंजवडीमध्ये नाईट शिफ्ट करणाऱ्या लेकी असतील, आमची सगळ्यांची काम करायची तयारी आहे. पण आमची सुरक्षितता ही जेवढी आमच्या कुटुंबाची जबाबदारी आहे तेवढी त्या सरकारची पण आहे. सरकारला नाकार, it is their responsibility. उद्या तुम्ही म्हणाल अरे युद्ध झालं तिथे पण आमच्यामुळेच युद्ध झालं, मग आम्हाला पाठवता का काय महिलांना आता आर्मी नेव्ही एअरफोर्समध्ये? असलं आहे हे सरकार. आणि ते 1500 रुपये वाटतात ना, तुमचेच चॅनल दाखवतात. महिला असं म्हणतात आता की नको तुमचे 1500 रुपये, आम्ही 2000 रुपये देतो, आमच्या पोरींना सुरक्षित ठेवा. हा माझी लाईन नाहीये, तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर मी महिलांची लाईन ऐकलेली आहे आणि वर्तमानपत्रात वाचलेली आहे.
ताई,
राज्यात तिसऱ्या आघाडीची चर्चा आहे. राजू शेट्टी म्हणाले की महाराष्ट्राचा सातबारा शरद पवारांनीच घेतला.
आता सगळंच जर शरद पवारांचं असेल तर देऊन टाका ना त्यांच्या हातात सत्ता. कारण का सगळं राजकारण सगळं गेले 6 दशकं जर एकाच माणसाच्या आजूबाजू फिरत असेल तो उसको कुछ तो क्रेडिट देना पडेगा ना.
शरद पवार त्याच्यावर म्हणाले की मी घाबरलो.
काय रमेश आप्पा थोरात
28 जागाचा प्रस्ताव दिलाय मॅम.
हो, असं मी तुमच्या चॅनलवर वाचलं सगळ्या तुमच्या चॅनल्सवर मी. अर्थातच आमची सगळी जी टीम आहे, प्रत्येक पक्षातल्या वेगवेगळ्या टीम्समध्ये वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत, तर तो प्रस्ताव मुंबईची जी आमची सगळ्यांची महाविकास आघाडीची टीम बघते त्यांच्याकडे तो गेलेला आहे. तो प्रस्ताव त्यांच्याकडूनच आपल्याला जास्त कळेल. तुमची जी मुंबईची टीम असेल त्यांना सांगा त्यांच्याशी बोलायला.
रमेश आप्पा कधी प्रवेश करणार आहेत? म्हणजे काय काय?
अहो नाही हो, कशात काही नाही. बिचारे रमेश आप्पा मला बँकेचं काही केंद्रात काम होतं त्याच्यासाठी बोलायला आले होते आणि अनेक प्रश्न राहिलेले आहेत. म्हणजे 2-3 गोष्टी तुम्हाला सांगते. काही पाण्याचे विषय असतात, काही विकास कामाचे विषय असतात, काही सहकारातले विषय असतात. अशा अनेक दौंड तालुक्याच्या विकासाच्या बद्दल चर्चा करण्यासाठी आप्पा आले होते. बाकी दुसरी राजकीय कुठलीही चर्चा आप्पांमध्ये आणि माझ्यामध्ये झालेली.